नमस्कार मित्रांनो, मी वैभव, रॉयल भूमिपुत्र या चॅनलमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आज आलेलो आहे आपण कार्तिक वारी निमित्त पंढरपुरी गवळारू मशीनचा चालू बाजारभाव पाहण्यासाठी. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
छाट माल पाहिजे, छाट माल.
नमस्कार मामा, काय नाव आपलं?
शुभम मोहन जाधव, तुळजापूर.
गाव कुठलं? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो सहा एकोणचाळीस एक्क्याण्णव.
बरं, काय सांगताय रेडीची किंमत?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. किती वेळ येताचे?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे. किती दिवस टाईम आहे?
येलेले.
वेलेले आहे का?
हा.
किती दूध आहे?
दूध वासरू पिऊन अडीच अडीच लिटर आहे. दोन हा, एका टायमाला दोन टायमाचं पाच लिटर.
वासर पिऊन अडी अडीच लिटर आहे. दोन टायमाचे पाच लिटर आहे. बरं. हां,
ही आहे दुसऱ्या दुसऱ्या वेताची. तिला येऊन बारा दिवस झालेत. दोन टायमाचं नऊ लिटर दूध आहे.
खाली काय आहे?
तरी हाले आहे खाली.
खाली हाली आहे का? बरं, ठीक आहे. पुढची घ्या.
या म्हशीचं नाव आहे उडान.
बर.
ही आहे तिसऱ्या वेताची. हिला अजून वेळेला वीस दिवस टाइम.
वीस दिवस टाईम आहे.
हा, दूध हिला दोन टायमाचं दहा लिटर आहे.
दूध किती आहे हिचं? दाताला कशी आहे?
जुळले.
जुळली.
हा,
बर. हिची किंमत?
हिची किंमत सांगतो दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. बरं, ठीक आहे. पुढची घ्या.
ह्या म्हशीचं नाव आहे आगार.
बर.
या सहाव्या वेताची.
सहाव्या व्याताची.
हा, आता सध्याला सात महिन्याची गाभण आहे. दोन टायमाचं चौदा लिटर दूध आहे.
चौदा लिटर दूध आहे. बर. हिची किंमत?
तिची किंमत काय आपल्याला द्यायची नाही, फक्त आपण आज दाखवण्यासाठी आणली आहे.
दाखवण्यासाठी फक्त आणली. बरं, पुढची घ्या. हां.
या म्हशीचं नाव आहे गोकुळ.
बर.
ही आहे तिसऱ्या येताची आता.
हां.
त्याला खाली रेडी आहे. दोन टायमाचं तेरा लिटर दूध आहे.
दूध आहे. बरं, किती दिवस झाला येऊन?
दहा दिवस झाले तिला.
हिची किंमत?
तिची किंमत सव्वा दोन लाख रुपये.
बर, पुढची घ्या.
तिचं नाव आहे उडान.
बर.
हे गंमत.
बर.
पहिल्यांदा आहे, पहिल्या वेताची आहे. अजून महिना टाइम आहे.
एक महिना टाइम आहे.
हा, दीड लाख रुपये.
बरं, हिची किंमत? दीड लाख रुपये. पुढची घ्या.
बोला आपण, बोला.
नमस्कार मामा, काय नाव आपलं?
संजय नरहरी मोरे.
बरं, आपला मोबाईल नंबर?
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न शेहेचाळीस सत्तर.
बरं, काय सांगताय म्हशीची किंमत?
म्हशीची किंमत सांगते सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. किती वेळ आहे?
दुसऱ्यांदा.
बरं, दूध किती आहे म्हशीला?
दुसरं पहिल्यांदा पिळी चार साडेचार चार साडे हा.
एका टायमाचं? बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
हमो एक मध्ये.
Mobile number?
आणि मोबाईल नाही राव माझ्याकडे.
बरं, काय सांगताय म्हशीची किंमत?
म्हशीचं सांगतोय लाख.
एक लाख रुपये.
हा.
किती वेळ आहे?
लाख पहिलावर आहे ते.
पहिला आहे काय?
हा.
बरं, किती दिवस टाईम आहे?
काय महिना दीड अजून पाच सात दिवस काय.
पाच सहा दिवस किती? बरं.
इकडे इकडे ह्यांचं एक घ्या पिंटू. ए पिंटू, इकडे. पिंटू, तुझं एक घेऊ त्या चित्रले जवळ.
बरं, हिचं काय सांगताय?
तिथं दोन लाख सांगतो.
दोन लाख सांगताय.
हम्म.
किती वेताचे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताचे. पहिल्या वेताला किती पिळली?
चार लिटर पिळी.
चार लिटर एका टायमाचं.
हा.
किती दिवस टाईम आहे अजून?
टाइम अजून पंधरा घ्या.
पंधरा दिवस टाईम आहे.
हम्म. बोला.
हिची काय सांगताय?
ते पण दोन लाख.
हिची पण दोन लाख.
हम्म.
किती वेताचे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताचे.
हम्म.
बरं, किती दूध आहे हिला?
तिला पण चारच आहे.
चार लिटर एका टायमाचं आहे.
हा, एका टायमाला.
आता किती दिवस टाईम राहिला हिला?
महिना दीड महिना एवढे अवकाश.
बरं.
हम्म.
हिची काय सांगताय?
तिची ती दोन लाखच सांगतो सगळ्या.
दोन लाख सांगताय. किती दिवस टाईम आहे हिला?
पंधरा दिवस.
दूध किती आहे हिचं?
हिला पाच आहे.
पाच लिटर एका टायमाचं.
हा, एका टायमाला.
आणि किती वेताचे ही?
ते तिसरे येतच असेल.
तिसऱ्या वेताचे.
हम्म.